श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. या दिवशी आषाढ अमावस्या आहे आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो देखील जुळून आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ आणि लाभदायक काळ मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते आणि या गुरुपुष्यामृत नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानले जाते आणि म्हणूनच पुष्य नक्षत्रावरती सोने चांदी खरेदी केले जाते, गुंतवणूक केली जाते. व्यवसायाची सुरुवात, शैक्षणिक किंवा धार्मिक उपक्रम सुरू करणे अतिशय यशस्वी ठरत असते. गुरुवार हा बृहस्पती या शुभ ग्रहांचा कारक मानला जातो. बृहस्पती ग्रह हे ज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचे कारक मानले जातात आणि त्यामुळेच या दोघांच्या मिलनातून तयार होणारा गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत फलदायी आणि सकारात्मक मानला जातो. या विशेष संयोगालाच गुरुपुष्यामृत योग किंवा गुरुपुष्य नक्षत्र योग असेही म्हटले जाते. धार्मिक दृष्टीने या योगाला खूप महत्त्व आहे. पुष्य नक्षत्राचे स्वामी हे ग्रह शनी असून त्यांची देवता बृहस्पती आहे. गुरुवारचा संबंध हा भगवान विष्णू आणि बृहस्पती या दोघांशी असल्यामुळे या दिवशी केलेली कोणतीही शुभकृती अधिक प्रभावी मानली जाते आणि शास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा जन्म याच दिवशी झाला होता, म्हणजेच याच नक्षत्रात झाला होता. त्यामुळे संपत्ती, सौख्य, समृद्धी आणि यशासाठी हा काळ अत्यंत अनुकूल मानला जातो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की या दिवशी सर्व देवी देवता या नक्षत्रांची पूजा करत असतात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्यांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय सांगणार आहे. तुम्हाला 12 फुलवातीचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती केला तर तुमचं स्वतःचं घर, गाडी, संपत्ती, पैसा सर्व काही तुम्हाला मिळेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त एकाच दिवसात तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा 12 फुलवातीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. मी या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला 12 फुलवातीचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे.
या गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ हा 24 जुलै सायंकाळी 4:43 होणार आहे आणि समाप्ती ही रात्री 6:15 होणार आहे. आणि आपल्याला हा उपाय देखील या गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे. याच जो शुभ मुहूर्त आहे तर त्यावरतीच तुम्हाला हा 12 फुलवातींचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा 100% प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर 100% तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर जर तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं असेल, घर घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात परंतु स्वतःचं घर तुमचं होत नाही आहे किंवा तुम्हाला मनासारखं घर मिळत नाही आहे, कष्ट आणि मेहनत करत आहेत परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही आहे किंवा तुम्हाला एखादं वाहन खरेदी करायचं आहे परंतु दिवसांपासून खूप तुमची स्वप्न आहेत तर ती पूर्ण होत नाही आहे. मला गाडी घ्यायची आहे, मला गाडी खरेदी करायची आहे परंतु गाडी खरेदी करणं तितकं शक्य होत नाही आहे. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या तुमच्या घरामध्ये समस्या येत आहे. जमीन खरेदी करायची असेल, जमीन खरेदी करणं होत नसेल, समस्या अडचणी येत असेल, तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे तर ते पूर्ण होत नसेल, अगदी 100% तुम्ही प्रयत्न करत आहात परंतु त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करत आहात परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल आणि यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी दरिद्री असेल तर ही दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो प्रभावी असा करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये इतर कुठली इच्छा असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा पतीला एखादी नोकरी प्राप्ती अडचणी येत असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, कोणतीही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, नवरा बायकोची सतत भांडण होत असेल, यासारख्या सर्व समस्या ह्या कायमच्या नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय अगदी भक्तीने, भावाने आणि श्रद्धेने केला तर तुम्हाला याचा नक्कीच फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो 24 तारखेला गुरुवारी सायंकाळी 4:43 सुरू होणार आहे आणि समाप्ती ती ही जी आहे तर ती त्याच दिवशी 6:05 समाप्ती होणार आहे. तर पहाटे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. मग तुम्ही गुरुवारी सायंकाळी 4:43 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग अगदी तुम्ही रात्री 9, 10, 11, 12 किंवा पहाटे 6 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी जर तुमच्याकडे चांदीची निरांजन असेल तर ते घ्यायचं आहे. चांदीचे निरांजन नसेल तर मग तुम्ही बघा मातीची एखादी पणती किंवा मग इतर कोणत्याही धातूचं निरांजन तुम्ही घेऊ शकता, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे आणि ही फुलवात तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायची आहे. फुलवातच घ्यायची आहे, लांब वात तुम्हाला इथे घेता येणार नाही आणि शुद्ध गाईच्या तुपामध्येच तुम्हाला ही फुलवात भिजवून घ्यायची आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे तेल जे आहे तर ते इथे वापरता येणार नाही. फुलवात ही तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की कशा पद्धतीने असते, तर ती तुम्हाला घ्यायची आहे. कुठेही पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे फुलवात जी आहे तर ती मिळून जाते, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर शुद्ध गाईचं तुपामध्ये भिजवून घेतल्यानंतर त्या निरंजनमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि दिव्याची जी वात असणार आहे तर ती वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ही फुलवात त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. तूप वगैरे घालायची गरज नाही, फक्त तुपामध्ये तुम्हाला भिजवून घ्यायचे आहे. यानंतर ही फुलवात जी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायची आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर ज्या दिव्यामध्ये तुम्ही फुलवात ठेवलेली आहे त्या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि 16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र आणि एक वेळेस तुम्हाला म्हणजेच 16 वेळेस तुम्हाला कुबेर मंत्रांचं पठण करायचं आहे, 16 वेळेस नवार्णव मंत्रांचं पठण करायचं आहे. शेवटी एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, तर या मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे. या सगळ्या सेवा करायच्या आहे. तुम्हाला फक्त 20 मिनिट लागतील आणि 20 मिनिटांमध्ये ही सेवा तुमच्या आयुष्याचं सोनं करून टाकेल. आता पहिल्या दिवशी तुम्ही एक वात लावली की त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती ज्या आहेत तर त्या एकत्र करून तुम्हाला लावायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी 3, अशा तुम्हाला काय करायचं आहे तर 12 दिवसांपर्यंत तुम्हाला एक एक फुलवात लावत जायची आहे. म्हणजेच काय तर 12 दिवसांपर्यंत तुम्हाला चढत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत. 12व्या दिवशी तुम्ही 12 फुलवाती लावणार आहात. आता 13वा जो दिवस असणार आहे तर त्या 13व्या दिवशीसुद्धा तुम्हाला 12 फुलवाती ह्या एकत्र लावायच्या आहे आणि जो तुमचा 14वा दिवस असणार आहे तर त्या 14व्या दिवसापासून तुम्हाला उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत. म्हणजे 14व्या दिवशी तुम्ही 11 फुलवाती लावणार आहात. त्यानंतर तुम्ही 13व्या दिवशी 10, 9, 8, 7, 6, 5, 4 अशा उतरत्या क्रमाने तुम्हाला फुलवाती लावायच्या आहेत. 12 दिवस तुम्हाला 1, 2, 3, 4 अशा चढत्या क्रमाने आणि त्यानंतर 13व्या दिवशी पण 12च फुलवाती लावायच्या आहे आणि 14व्या दिवशी 11, 10 अशा उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत. आणि जी सेवा सांगितलेली आहे तर ती रोज करायची आहे. फुलवाती लावण्याचा टायमिंग जो आहे तर तो एकच ठेवायचा आहे. तुम्ही सकाळी लावली तर सकाळीच तुम्ही ही सेवा करायची आहे, संध्याकाळी लावली तर रोज संध्याकाळीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या फुलवाती आहेत तर त्या लावायच्या आहे. तर ह्या ज्या फुलवाती आपण दिव्यामध्ये रोज लावलेल्या आहेत ना तर त्या फेकून द्यायच्या नाही आहेत, तर आपल्याला त्या तशाच एखाद्या डब्यामध्ये साठवून ठेवायच्या आहे. ज्या दिवशी तुमची संपूर्ण सेवा पूर्ण होईल त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या संपूर्ण फुलवाती तुम्ही एकत्र जाळून टाकायच्या आहेत किंवा नदीमध्ये वगैरे प्रवाहित करू शकता. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे किंवा याला सेवा देखील म्हणू शकता. करून बघा, तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.